वसई विरारमधील जुन्या आणि धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि यामध्ये वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी एक सुंदर अशी संकल्पना आणलेली आहे. स्वतःचा विकास स्वतःच करायचा आहे, स्वयंपूर्ण विकास आहे आणि त्याची ही कार्यशाळा आपण पाहू शकता. या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि या कार्यशाळेमध्ये आपला स्वतःचा विकास, आपल्या इमारतीचा विकास कसा करायचा त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात येत आहे. माझ्यासोबत आमदार स्नेहा दुबे पंडित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारे हा विकास केला जाणार?
आज ही 20 जुलै रोजी आपण वसईमध्ये स्वयं पुनर्विकासाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे आणि जुन्या झालेल्या इमारती म्हणजे ज्यांना 30 वर्ष पूर्ण झाली आहेत, 40 वर्ष झाली आहेत, 25 वर्ष झाली आहेत, तर अशा इमारतींचा पुनर्विकास करणं गरजेचं असतं. पण आत्तापर्यंत आपल्याकडे फक्त बिल्डर हाच एक पर्याय उपलब्ध होता. पण सन्माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून आता आपल्याकडे समोर स्वयं पुनर्विकासाचा सुद्धा मार्ग उपलब्ध झालेला आहे. तर हा स्वयं पुनर्विकास म्हणजे काय, कसा तो होऊ शकतो, कोणती बँक त्याला फायनान्स करणार, कशा प्रकारे प्रस्ताव बनवायचा, कशा प्रकारे आपल्याला आपल्या राहत्या घरापेक्षा मोठं घर, 2 पट 3 पट घर मिळू शकतं, तर या सगळ्याचं विस्तृत मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आज या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यशाळेला स्वतः सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आपण आता पुढचं पाऊल टाकूया. म्हणजे आता हे मार्गदर्शन घेतोय, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं पण गरजेचं आहे. ते आता आपण पुढच्या काळात आपण नक्कीच करू.
मला सांगा, हे जे तिप्पट घर मिळणार आहे ती काय नेमकी संकल्पना आहे, कशा प्रकारे हे घर मिळणार?
मी जे म्हणते ते फक्त बोलण्यासाठी म्हणत नाहीये, तर आतापर्यंत मुंबईमध्ये 20 इमारतींचा स्वयं पुनर्विकास झालेला आहे आणि या बिल्डिंग्सचा आपण बघितलेला आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी श्वेतांबरा बिल्डिंगच्या रहिवाशांना चाव्या दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये 300 स्क्वेअर फीट, 400 स्क्वेअर फीटच्या घरात राहणाऱ्या लोकांना 1000, 1200, 1300 स्क्वेअर फीटचं घर मिळालेलं आहे स्वतःच्या मालकीचं. तर त्यामुळे आता हे काही स्वप्न राहिलेलं नाहीये, हे आता सत्यात उतरलेलं आहे आणि आपल्याला आता स्वतःच्या मालकीचं मोठं घर मिळू शकतं स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून. हेच आपण आता इथे आपण लोकांना सांगतोय.
या कार्यशाळेमध्ये एक चांगली गोष्ट झाली आहे, परंतु अशा काही इमारती आहेत ज्या अनधिकृत आहेत, ज्या दाटीवाटीने आहेत, अशासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्यासाठी सुद्धा एक पर्याय आपल्याला दिलेला आहे की जसं आपण बिल्डिंग एका इमारतीचा स्वयंपुनर्विकास करतो, तसंच समूह स्वयंपुनर्विकास सुद्धा आपण करू शकतो. क्लस्टर सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे 4-5 सोसायट्या एकत्र येऊन त्यांनी फेडरेशन करावं आणि त्यांनी स्वयंपुनर्विकास करावा, जेणेकरून जागा जास्त उपलब्ध होईल, तिथे आपल्याला मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन करता येईल, क्लब हाऊस करता येईल, एखादं छोटंसं मंदिर करता येईल. तर ह्या सगळ्या म्हणजे समूह स्वयंपुनर्विकासाचा मार्ग सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा आता इथे मार्गदर्शन केलं जातंय.
आजकाल आपण जर बघितलं मोठ्या प्रमाणात आता अनेक अशा तक्रारी येतात, 70% बिल्डर हे लोकांना फसवतात, त्याच्यासाठी काय आपण करणार आहात?
जो सन्माननीय प्रवीण भाऊंच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास गटाची स्थापना झाली होती आणि त्याचा अहवाल सुद्धा आता 14 जुलैलाच मुख्यमंत्र्यांकडे सादर केलेला आहे. तर या अहवालामध्ये सगळ्या शिफारसी केलेल्या आहेत की जे असे बिल्डर पळून गेलेले आहेत फसवून, ज्यांची बांधकामं अर्धवट राहिलेली आहे, ज्यांना अजूनपर्यंत पुनर्विकासाची घरं मिळालेली नाही आहेत, तर मग त्या रहिवाशांना, त्या इमारतीधारकांचं काम कसं पूर्ण होऊ शकतं, त्यांना कशी मदत केली जाऊ शकते, त्यांच्यासाठी काय धोरण बनवावं, तर या संदर्भातल्या संपूर्ण शिफारसी या शासनाला केलेल्या आहेत अभ्यास गटाने आणि त्या मला निश्चित खात्री आहे की शासन त्या सर्व स्वीकारून त्याच्यावरती लवकरात लवकर GR काढेल आणि धोरण सुद्धा बनवेल.
मला सांगा, या जर इमारती जेव्हा बांधल्या जातात त्यावेळी ज्या लिफ्ट वगैरे असतील ह्या निकृष्ट दर्जाच्या सुद्धा असतात आणि आज तुम्ही जो अनुभव घेतला कसा अनुभव होता?
आज निकृष्ट दर्जाची लिफ्ट होती असं मी म्हणू शकणार नाही. खूप चांगला कार्यक्रम आपण इथे आयोजन केलेला आहे, खूप चांगला हॉल, नवीनच आहे ही इमारत, पण ओव्हरलोड झाल्यामुळे त्या लिफ्टची सुद्धा एक कॅपॅसिटी असते आणि त्या लिफ्टच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त त्या लिफ्टमध्ये माणसं भरली गेली आणि त्याच्यामुळे हा प्रसंग ओढवला. पण आम्ही सगळेजण सुखरूप आहोत आणि आम्ही सुखरूप लिफ्टच्या बाहेर पडलो.
मला सांगा, तुम्ही लोकांना काय संदेश द्याल यार?
मला आजच्या निमित्ताने लोकांना हेच सांगायचंय की आपल्या स्वतःच्या विकासाचा मार्ग हा आपल्या स्वतःकडे आहे, कोणावरही अवलंबून न राहता आपण स्वतः जर स्वयं पुनर्विकासाचा मार्ग अवलंबला तर तुम्हाला मदत करायला आम्ही तयार आहोत, तत्पर आहोत. आपण सगळेजण मिळून आपल्या स्वतःच्या तुमच्या इमारतींचा विकास तुम्ही करू शकता आणि चांगलं आपल्या येणाऱ्या पिढीला चांगलं भविष्य देऊ शकता. त्यामुळे या मार्गाचा नक्की सगळ्यांनी अवलंब करावा.
वसई विरारमधील जे लोक बिल्डरच्या फसवणुकीला बळी पडले होते अशा लोकांनी आणि ज्या धोकादायक इमारतीत राहणाऱ्या लोकांनी मिळून या ठिकाणी अशा स्वतःचा विकास, इमारतीचा विकास स्वतः करावा असं आवाहन आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी केलं आहे. स्नेहा विश्वकर्मासह विजय देसाई, news18 lokmat, Vasai.